सासवड पोलिस स्टेशनची मोठी कारवाई. अठ्ठ्याण्णव लाख चौदा हजार सातशे बत्तीस रुपये किमतीचा गुटखा व मुद्देमाल जप्त. दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी तीन वाजण्याच्या सुमारास पोलीस नाईक गणेश पोटे यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की महाराष्ट्र शासनाच्या वतीनं माननीय अन्न व औषध प्रशासन मुंबई यांनी अन्न व सुरक्षा व मानके कायदा दोन हजार सहा अन्वये प्रतिबंधित केलेल्या व मानवी जीवितास अपायकारक असलेल्या प्रतिबंधित गुटखा पान मसाला सुगंधी तंबाखू साठा असलेला ट्रक क्रमांक एम एच सतरा बी वाय चौदा एकोणतीस हा नारायणपूर ते सासवड मार्गे येत आहे. सदर माहिती वरिष्ठांना कळवून लागलीच पोलीस हवालदार लियाकत अली मुजावर व पोलीस हवालदार जब्बार सय्यद यांना पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांनी खात्री करून रेड करण्याकरिता पाठवले. बातमी मिळाल्याप्रमाणे ट्रक क्रमांक एम एच सतरा बी वाय चौदा एकोणतीस करात स्वाद हॉटेलसमोर मिळून आला. त्याला थांबवून गाडीची पाहणी केली असता गाडीमध्ये पुढील वर्णनाचा माल मिळून आलाय. केशरयुक्त विमल पान मसाला आर एस अठरा, केशरयुक्त विमल पान मसाला आर एस आठ पॉईंट पाच, V one tobacco R S one, केशरयुक्त विमल पान मसाला आर एस चार, तुलसी रॉयल जाफरानी झर्दा, रजनीगंधा फ्लेवर्ड पान मसाला V one tobacco R S दोन, V one tobacco R S एक पॉईंट पाच असा वाहनासह एकूण अठ्ठ्याण्णव लाख चौदा हजार सातशे बत्तीस रुपये मुद्देमाल मिळून आलाय. याबाबत सासवड पोलीस स्टेशन येथे जब्बार हारून सय्यद पोलीस हवालदार नेमणूक सासवड पोलीस स्टेशन यांनी फिर्यादीवरून आरोपी कमलेश कुमार राम नरेश यादव वयवर्ष एक्केचाळीस वर्ष आणि रणजित कुमार हरिश्चंद्र पटेल वयवर्ष तेहतीस यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्याचा पुढील अधिक तपास सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी हे करीत आहेत. सदरची कारवाई पंकज देशमुख पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण, मान्य श्री गणेश बिराजदार अप्पर पोलीस अधिकारी बारामती, तानाजी बर्डे उपविभागीय पोलीस अधिकारी भोर विभाग सासवड यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी, सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव सोनवणे, पोलीस हवालदार लियाकत अली मुजावर, पोलीस हवालदार जब्बार सय्यद, पोलीस हवालदार सूरज नागरे, पोलीस हवालदार Ganesh Pote, police constable Navnath Nanwar, police constable Vaibhav Madane यांच्या पथकाने केली आहे.